महाराष्ट्र विविध प्रथा परंपरांनी नटलेले समृद्ध राज्य आहे. येथील साहित्य, संस्कृती, कला, संगीत, समृद्ध गडकिल्ले हे महाराष्ट्राचे वैभव आहेत. अशा राज्यात आपण वास्तव्य करतो ही आपल्यासाठी देखील गौरवाची बाब आहे, असे प्रतिपादन यवतमाळ वाशिमचे पालकमंत्री संजय राठोड यांनी केले. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या 64व्या वर्धापन दिनानिमित्त यवतमाळ येथील पोस्टल ग्राउंड येथे पालकमंत्र्यांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहण झाले. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशभर सामाजिक आर्थिक सुधारणेची चळवळ उभी करणारे अर्थतज्ज्ञ, घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोबतच या देशाला अहिंसेच्या मार्गाने स्वातंत्र्य मिळवून देणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची महाराष्ट्र ही कर्मभूमी होती, असे देखील सरतेशेवटी पालकमंत्री म्हणाले. Public News Marathi, Digras, Yavatmal.